नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुलाकडून बापाचा खून. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी तालुका हातकणंगले येथील गंगानगर येथे अनिल आप्पासो नुल्ले, वय वर्ष 45, याने त्याचे वडील आप्पासो नुल्ले यांचा निर्घृण खून केला आहे. सविस्तर माहिती अशी की गुरुवारी रात्री जनावरे बांधण्याच्या कारणावरून अनिल व आप्पासो या बापलेकांमध्ये किरकोळ वाद झाला. या वादातूनच अनिल याने त्यांचे वडील आप्पासो नुल्ले यांच्या डोक्यात लोखंडी पाईप व लाकडाच्या दांडक्याने वार केला व त्यात ते जागीच ठार झाले. तर मुलगा अजित व आई इंदाबाई भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. यापूर्वी देखील अनिल नुल्ले हा पत्नीला ठार मारल्याच्या गुन्ह्यातून जन्मठेपेची शिक्षा भोगून आला आहे. तो एक वर्षापूर्वी बाहेर आहे. वर्षभरातच त्याने आपल्या बापाचा खून केला. आरोपी अनिल नुल्ले याला हुपरी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेची फिर्याद अजित अनिल नुल्ले यांनी दिली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक गजानन सलगर व पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे करीत आहेत. यावेळी ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आले होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.